ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
प्रत्येकाने शिवचरित्र वाचलं पाहिजे, शिवप्रतिष्ठानच्या बैठकीत संभाजी भिडे गुरुजींचं आवाहन. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास जाणून घ्यायचा असल्यास प्रत्येकाने शिवचरित्र वाचणं अत्यावश्यक आहे, असे प्रतिपादन श्री शिवप्रतिष्ठानचे गुरुवर्य संभाजी भिडे गुरुजी यांनी केलं. कोल्हापुरातील दैवज्ञ बोर्डिंग येथे शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान कोल्हापूर विभागाच्या वतीनं आयोजित धारकऱ्यांच्या बैठकीत ते मार्गदर्शन करत होते. बैठकीला 200हून अधिक धारकरी उपस्थित होते.
या प्रसंगी भिडे गुरुजी म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा पराक्रम, शौर्य आणि राष्ट्रनिर्मितीची दृष्टी युवा पिढींपर्यंत पोहोचवण्यासाठी शिवचरित्र वाचन उपयुक्त ठरेल. प्रत्येक भागात शिवचरित्र पारायणाचा उपक्रम झाले पाहिजेत. त्यांनी कोल्हापूर शहरात किमान 100 ठिकाणी शिवचरित्र पारायण उपक्रम राबवण्याचे आवाहन केले. यानंतर शहर कार्याध्यक्ष आशिष लोखंडे यांनी पारायण उपक्रम लवकरच सुरू करण्यात येईल असं जाहीर केलं. बैठकीत जिल्हा अध्यक्ष विठ्ठल पाटील, सुरेश यादव, नितीन काळे, गोवर्धन सनगे, संदीप गुरव, आशिष पाटील, रश्मी साळुंखे, अतुल चव्हाण, जनार्दन पोवार यांच्यासह मोठ्या संख्येने धारकरी सहभागी झाले. MAHANKARYA NEWSसाठी कोल्हापूरहून सुभाष गायकवाड.